नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला टोमॅटोचा ठेचा कसा बनवायचा ते सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने, कमी साहित्यात, कमी वेळेत, अगदी सोप्या पद्धतीने आज आपण टोमॅटोचा ठेचा बनवणार आहे. लहान मोठे सगळे आवर्जून खातील इतका चविष्ट असा लागतो. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण एक तवा घेतलाय, त्याच्यावर आता गरजेनुसार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. या पद्धतीने मोडून घ्या, म्हणजे त्या व्यवस्थित भाजल्या जातात. त्यांना आपल्याला एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्यांवर जोपर्यंत या पद्धतीने डाग पडती नाही भाजायचे तोपर्यंत त्याला व्यवस्थित भाजून घ्या. भाजून झाल्यानंतर त्याला काढून घेऊया. त्याच तव्यावरती आता तेल टाकूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. भरपूर सारा लसूण टाकूया. लसणाला गुलाबी रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्या. लसूण परतल्यानंतर हे बघा, मध्य आकाराचे दोन ते तीन कांदे बारीक असे चिरून घेतले, त्याला घालून व्यवस्थित परतून घेऊया. तुम्ही जेव्हा बी या पद्धतीने टोमॅटोचा ठेचा बनवशाल तेव्हा या पद्धतीने कांद्याला व्यवस्थित परतून घ्या. परतल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण जे बी टोमॅटो कापून घेतले ते सर्व घालून घेऊया. त्याला आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत टोमॅटो लूज पडत नाही तोपर्यंत त्याला व्यवस्थित परतून घ्या. तुम्ही हा ठेचा मुलांच्या टिफिनसाठी पण देऊ शकता, मुलेसुद्धा आवडीने खातील इतका चविष्ट असा लागतो. हे बघा, आपला टोमॅटो व्यवस्थित परतलाय. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया. ज्या बी आपण हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या त्या टाकून घेऊया. हिरव्या मिरच्या कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. हे बघा, मी हिरव्या मिरच्या घेताना या पद्धतीने पोपटी हिरव्या मिरच्या घेतल्या. ह्या मिरच्या माझ्या जास्त तिखट नाही, त्याच्यामुळे मिरच्या जास्त घेतल्या. कोथिंबीर घालूया, तिला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ठेचा बनवताना कोथिंबीर ही आवर्जून जास्त घाला. तिला मिक्स करून घेऊया, व्यवस्थित परतून घेऊया. परतल्यानंतर हे बघा, आपण आता अर्धासा लिंबाचा रस पिळून घेऊया. लिंबाचा रस पिळून झाल्यानंतर त्याला पण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडीशी साखर घालूया. साखर ही ठेचा बनवताना आवर्जून घाला किंवा तुम्हाला गूळ आवडत असेल तर गूळ घातला तरीही चालेल तुमच्या आवडीनुसार, परंतु साखरेची टेस्ट खूपच छान येते. थोडा जाडसर शेंगदाण्याचा कूट घालूया. शेंगदाण्याचा कूट घालताना शेंगदाणे हे मी भाजून घेतले, साल काढून जाडसर असा कूट करून घेतलाय, त्याला घालून घेतलंय. मिक्स करून परतून घेऊया. परतल्यानंतर आपण एक स्मॅशर घेऊया. त्याच तव्यावर स्मॅशरच्या साहाय्याने या पद्धतीने स्मॅश करून घेऊया. तुम्ही जेव्हा बी हा टोमॅटोचा ठेचा बनवशाल तो खलबत्त्यामध्ये अजिबात ठेचू नका किंवा मिक्सरमध्ये पण दळू नका. या पद्धतीने स्मॅशरने स्मॅश करून घ्या. गरम गरम तव्यावर पटकन स्मॅश होतो. सर्व ठेचा बारीक करून झाल्यानंतर पुन्हा एकदा लो टू मीडियम गॅसवर त्याला व्यवस्थित परतून घेऊया. आपला ठेचा जितका व्यवस्थित परतेल तितका ठेचा खायला चविष्ट असा लागतो. हे बघा, आपला गरमागरम टोमॅटोचा ठेचा तयार झालाय. त्याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला दहा मिनिटात तयार होणारा हा टोमॅटोचा ठेचा दाखवला आहे. लहान मोठे सगळे आवर्जून खातील आणि एक सोडून तर दोन भाकरी तर नक्की खातील, इतका भन्नाट असा लागतो. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने टोमॅटोचा ठेचा तर नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.